मी गुरुकुल वृत्तनिवेदिका अल्फिया अयूब झरेकर, इयत्ता सातवी क, आजची गुरुकुल बातमी सांगत आहे. मोबाईल बाजूला ठेवून पुस्तकांशी मैत्री करा. P S I Pravin Parde. Jain गुरुकुलात स्पर्धा परीक्षा व व्यावसायिक शिक्षणाविषयी व्याख्यान. श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला संचलित Shri Digambar Jain Gurukul प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा व व्यावसायिक शिक्षण या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख वक्ते P S I Pravin Parde, सकाळ वृत्तपत्राच्या भोसले मॅडम, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे व परीक्षा विभाग प्रमुख राजेश मोहोळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. प्रारंभी शिक्षिका पूजा काटकर यांनी भारतीय संविधानाचे वाचन केले. यावेळी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना प्रमुख वक्ते P S I Pravin Parde यांनी स्पर्धा परीक्षेचे महत्त्व सांगताना विद्यार्थ्यांनी मोबाईलपेक्षा पुस्तकांशी मैत्री करावी असे सांगितले. तसेच वेळेचे महत्त्व सांगताना जीवनात संघर्ष करताना मोठे स्वप्ने उराशी बाळगून नियोजनपूर्वक प्रयत्न करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन केले. उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ यांनी अध्यक्षीय मनोगतातून सर्व विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या व्यक्तीकडून प्रेरणा घेऊन प्रयत्न करावे असे सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित व सभा सांस्कृतिक विभाग प्रमुख मिलिंद खोबरे यांनी परिश्रम घेतले. सातवीची विद्यार्थिनी औदुंबरी पोद्दार हिने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर अल्फिया अय्यूब झरेकर हिने उपस्थितांचे आभार मानले. अशाच गुरुकुल अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.